भाजप आमदार narayan kuche यांची एक ऑडीओ क्लिप त्यांच्यासाठीच अडचणीची ठरतीये. त्यांच्याच मतदारसंघातील एक कार्यकर्ता त्यांच्याकडे घरकुलाच्या कामासाठी गेला होता. प्रताप कवाळे असं त्याचं नाव. BA पर्यंत त्याचं शिक्षण झालेलं आहे. विहीर मिळावी अशी त्याची अपेक्षा होती. मात्र तिथे गेल्यानंतर आमदारांनी त्याचा अपमान केल्याचा त्याचा आरोप आहे. त्याला तुझ्या अंगाचा वास येत आहे, तू दारू पिलेला आहे का असं सर्वांसमोर म्हटलं आणि त्यानंतर या मुलाच्या आईनं आमदार महोदयांना चांगलंच फैलावर घेतलं. या घटनेनंतर त्यांच्यात काय संभाषण झालं एकदा ऐकाच.
मी त्या विहिरीचं काय करतो, मी सांगितलं व्हिडिओ मॅडमला.
हा बोला सर. आता नाही, आता सर मला विहिरीचं नाही, माणसाला सगळ्यांना इज्जत राहते सर, गरीब असू द्या मालदार असू द्या.
अरे काय झालंय आता, काय झालं?
नाही तुम्ही मला माझी इतकी आपत काढली सर, तिथं माझ्या डोळ्यातून आसू आले, मी दानवे साहेबांना फोन केलता.
अरे मी तेवढंच बोललो बस, ठीक आहे, दारू पियेल काय एवढंच बोललो मी, बाकी काय बोललो?
नाही तुम्ही बोलले नाही, बोलले नाही साहेब. तुम्ही काय म्हणता, तुझ्या अंगाशी वास येऊ राहिला, तू आंघोळ केली का, दारू पिऊन दिसतो, दारू पिऊन दिसतो तू असं.
ठीक आहे बाबा, आता झालं ते झालं.
मी साहेब मी कापासून रडतो माहिती आहे, घरी येऊन माझ्या आई वडिलांना मी गेलो होतो, मी तुमच्या इथे ऑफिसमध्ये नाही, माझ्या आई वडिलांना मराठी बोलता येत नाही साहेब, ते पूर्ण
ठीक आहे, दे आई वडिलाला दे फोन, मी बोलतो.
मग कोण म्हणतो त्याने दारू पितो?
अनपढ आहे.
कोण म्हणतो?
काय झालं आई?
कोण म्हणतो दारू पितो त्याने? हा, सगळ्या लोकांना डबल डबल घरकुल भेटू राहिला, घरकुल डबल डबल ईर भेटू राहिला.
अरे माझ्याजवळ देतो मी, मंजूर करून देतो.
आमचं येऊन येऊन पहा ना, आमच्या वावरामध्ये ईर आहे काय?
अरे मी देतो आई, करून देतो, मी करून देतो.
हा, मग तिथं अपमान काऊन केला मग आपल्या मुलाचं?
अरे मला वाटलंय त्याच्या राणी म्हणून मी म्हणलो.
हा, वाटलं काय लोकांचं म्हणूनच वाटलं ना.
तर मी कालपासून पूर्ण डिप्रेशन मध्ये गेलेलो आहे. मी असं नाही, मी शिकलेलो माणूस आहे, असं नाही मी शिकलेलो नाही.
अरे लोक कोणी म्हणलं नाही मला, कोणी म्हणलं ताई, बाई
नाही,
नाही नाही, पण आता इथनं लोकांचं म्हणजे अपमान नाही
कोणी म्हणलं?
आम्ही साहेब आम्ही सगळ्यांना अशी मनातून तुम्हाला मतदान दिलेलं आहे आणि आम्ही तुमचे
झाला त्याचा.
अरे बा, मी तुम्हाला मनातून घरकुला देतो करून फाईल आणून द्या आणि विहिरा देतो करून जणी आणून द्या.
दुवा करतो की तुम्ही परत यायला पाहिजे, पण तुम्ही अपमान केलेला आहे माझा, विचार करा. नाही माझी मी सगळं आता मी फाईल वापस घेणार आहे तिथं मी सोमवारी जाऊन, आणि मी माहिती अधिकार पण टाकून दिलेलं आहे. आता मी मला काय घेणं नाही, पण तुम्ही माझा अपमान नाही करायला पाहिजे. मी गावातले लोक जमा करणार आहे, माझे आई वडील गेलेले आहे, आता कुठेतरी ते येणार आहे. मी गावातले लोक जमा करून मी त्यांना सगळं तुमची आता ही रेकॉर्डिंग पण त्यांना दाखवणार आहे. बघा हे बोलले की नाही बोलले मला, म्हणजे गरीबाचा अपमान करायचा. मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वासना येत होती का? मला ते सांगा, मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वास येत.
ही ऑडीओ क्लिप सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. त्यानंतर आमदार कुचे यांनी स्पष्टीकरण दिलंय, तेही या प्रकरणावर काय म्हणालेत ऐका.
मी नम्रपणे सांगतो, कवाडे नावाचा सादरवाडीतला एक माझा मतदारसंघातला शेतकरी होता. पहिल्यांदाच आला तो शेतकरी होता, तर कोण होता मला माहीत नाही, पण तो आमच्या सादरवाडीतला हे मला माहिती आहे. म्हणजे नंतर मी माहिती घेतल्यावर मला माहिती मिळाली की तो सादरवाडीचाच आहे. पण मला अचानक तो आला, मला वास आला दारूसारखा, म्हणून मी त्याला की विहिरीचा प्रस्ताव आण, मी उद्या परवा देतो. आणि मी त्याला कधी असं म्हणलोच नाही दारू पिला वगैरे. मला वाटलं म्हणून मी बोललो, त्याच्या आईशी बोललो की विहीर मंजूर करून देतो, त्यांची घरकुल असेल घरकुल मंजूर करून देतो, त्याचा प्रस्तावही मंजूर करून देतो, हेही सांगितलं. मी कोणाचाही अपमान व्हा असं कधी बोललो नाही, पण मी नम्रपणे जाहीर आवाहन करतो की या मतदारसंघातल्या प्रत्येक तरुणांनी की आपण व्यसनापासून लांब राहावा, ही माझी प्रमाणितपणे भूमिका आहे. मी एक वारकरी संप्रदायातला आहे. लिव्हर खराब होतो, संसार उद्ध्वस्त होतो. मला नेहमी करता ही सवय, मी असं बोललो त्याला, बा उद्या या, नंतर पाहू आपण. तिला असं कोणीही नव्हतं आणि त्यांना काही गोष्टी या मनानंही लावल्या. तो माझा मतदार आहे म्हणून मी त्याला बोललो आहे, त्याच्यामुळं असं काही झालेलं नाही आहे. त्याचा अपमान व्हा असं कधी बोललेलं नाही आणि बोलणारं नाही. धन्यवाद.
दरम्यान कोणाचाही अपमान करण्याची आपली भूमिका नव्हती असं कुचे यांनी स्पष्ट केलंय. मात्र याचा विरोधक आता कशा पद्धतीनं समाचार घेतात हेही पाहावं लागणार आहे. Suyog Khardekar, Lokmat.com, Jalna.